Anjana Deore's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे.
ओले वाटाणे असताना ओले वाटाण्याची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी पाच सहा मिरच्या घेतल्या, उभ्या चिरून घेतल्या, कढीपत्ता घेतला आणि एवढा लसूण घेतला आणि एवढं मीठ घेतलं. फक्त एवढंच लागतं. आणि हिंग, जिरं, मोहरीची फोडणी देणार आहोत. फुल भरून एक चमचा आणि एक अर्धा. याच्यामध्ये पाणी बिणी काहीच टाकायचं नाही. सुकी भाजी आणि एकदम सुंदर भाजी होते. मोहरी एवढी घेतली अर्धा चमचा आणि एवढं अर्धा चमचा जिरं घेतलं. आता हे थोडं तडतडू द्यायचं, काळं पडेल असं होऊ नाही द्यायचं, थोडंसंच हे करायचं. आणि एवढा हिंग घेतला आणि एवढं हळद घेतली अर्धा चमचा. बारीक करायचं नाही, असं जाडच ठेवायचं. लसूण टाकायचं, त्याच्यावर ही मिरची टाकायची. मिरची अशी लांब लांब चिरायची, आपल्याला नाही खायची तर काढून टाकायची. आणि एवढं मीठ आणि कढीपत्ता, पाणी बिलकुल टाकायचं नाही याच्यात. आणि एवढे वाटाणे आहेत ना, ते साफ करून एवढे टाकून द्यायचे. पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. असं उघडून बघायचं, मध्ये मध्ये चाळायचं. वाफेवर शिजली का छान होते. मग कमी गॅसवर होऊ द्यायचं, वाफू द्यायचं. परत झाकण ठेवायचं.
बघा झाली भाजी. आता याच्यावर कोथमीर टाकायची. शिजून झाल्यावर कोथमीर टाकायची, लगेच नाही टाकायची. पाणी टाकायचंच नाही, फक्त वाटाण्याच्या याच्यावरच शिजवायची, वाफ वाफेवर. हे वाटाण्याची भाजी मी तुम्हाला दाखवली, खूप सुंदर केलेली असते ही भाजी आणि खायला इतकी चविष्ट लागते. पाणी बिणी काहीच टाकायचं नाही, नुसती तेलावर वाफ द्यायची बास. त्याच्यानंतर तुम्ही खाऊन बघा, भातावर खा, चपाती भाकरी कशावर खा, एकदम चवदार. डब्याला दिली तर एकदम सुंदर डबा राहतो हा, जेवायला सगळ्यांना आवडतो. आणि अशी ओल्या वाटाण्याची भाजी नाही बिना पाण्याने केली ना चविष्ट लागते. खाऊन बघा आणि मला लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.